स्वतंत्र विदर्भ या एकमेव मागणीसाठी दहा ते बारा पक्षांनी एकत्रित येऊन विदर्भ निर्माण महामंचाची स्थापना केली. या महामंचच्या नेतृत्वात विदर्भातील दहा जागा लढविल्या जाणार आहेत. आज बी आर एस पीचे दशरथ मडावी यांनी नामांकन दाखल केले आहे. आतापर्यंत एकूण सात उमेदवारांच्या घोषणा करण्यात आल्या असून उर्वरित तीन जागा बावीस मार्चला जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती विदर्भ राज्य आंदोलन समितीचे ॲडव्होकेट वामनराव चटप यांनी दिली. विदर्भ निर्माण महामंचमध्ये बी आर एस पीचे आम आदमी पक्ष, विदर्भ माझा विदर्भ राज्य आघाडी, स्वतंत्र भारत पक्ष, राष्ट्रीय जनसुराज्य पक्ष, खोरीप, प्रहार जनशक्ती, नाग विदर्भ आंदोलन, शेतकरी संघटना, जांबुवंतराव धोटे विचार मंच या पक्षांचा समावेश आहे. नागपूर येथून बी आर एस पीचे advocate Suresh Mane, Chandrapur B R S पीचे दशरथ मडावी, भंडारा गोंदिया येथून विदर्भ राज्य आंदोलन समितीचे देवीदास लांजेवार, अमरावती जनसुराज्य पक्षाचे नरेंद्र कठाणे, रामटेक येथून जनसुराज्य पक्षाचे चंद्रभान रामटेके, वर्धा लोकजागर पक्षाचे प्राध्यापक ज्ञानेश वाकुडकर या उमेदवारांची यापूर्वीच घोषणा करण्यात आली. चंद्रपूरचे दशरथ मडावी यांनी आज नामांकन दाखल केले.
विदर्भ निर्माण महामंच आणि बी आर एस पीच्या वतीनं दशरथ मडावी यांची चंद्रपूरला उमेदवारी दाखल केली आणि विदर्भ निर्माण महामंचतर्फे विदर्भातल्या दहाची दहा लोकसभेच्या जागा लढवणार आहोत आम्ही. माझी स्वतःची उमेदवारी नागपूरमधून येत्या बावीस तारखेला सकाळी बारा वाजण्याच्या दरम्यान आम्ही दाखल करणार आहोत. पण जसं आता मडावी म्हणाले की विदर्भ आणि विदर्भातल्या समस्या आणि विदर्भातल्या जनतेचे प्रश्न हे कधीतरी निर्णायक भूमिका म्हणून निवडणुकीच्या आखाड्यात मांडणं गरजेचं होतं. ते पहिल्यांदा विदर्भ निर्माण महामंचच्या माध्यमातून आणि इतर संघटना, जसं आता वामनरावजी चटप म्हणाले की आणखीन दोन संघटनाची भर पडली, तशी दिवसेंदिवस आणखीन याचे मित्रपक्ष वाढतील आणि विदर्भ राज्य जी काय आमची निर्माण नवनिर्माण मंच आहे त्याच्या माध्यमातून एक तगडं आव्हान भारतीय जनता पार्टी, शिवसेना युती आणि काँग्रेसच्या उमेदवारांच्या समोर आहे.
बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी आणि सर्व संघटना ज्या आमच्यासोबत आहेत त्यांचा विदर्भ नवनिर्माण महामंच हा तयार झाला आणि त्या मंचातर्फे आज मी इथे पहिल्यांदा जे चंद्रपुरामध्ये निवडणुकी जाहीर झाल्यापासून अजून एकही फॉर्म या ठिकाणी आलेला नव्हता, आज पहिल्यांदा मी या सर्व संघटनांच्या वतीनं आज फॉर्म दाखल केलेला आहे. आता हा फॉर्म ही निवडणूक लोकसभेची आहे आणि लोकसभेची निवडणूक म्हटल्यावरती अनेक प्रश्न आपल्या डोळ्यासमोर आहेत. खरं म्हणजे पहिला प्रश्न तर आमचा असा आहे की आम्ही जेव्हा विदर्भ नवनिर्माण महामंच तयार केला तो याच उद्देशाने की विदर्भ राज्य विदर्भ राज्य निर्मितीचा संकल्प घेऊन आम्ही ही निवडणूक लढतो आहे.
विदर्भ राज विदर्भ निर्माण महामंच यांच्या वतीने बी आर एस पीच्या वाट्याला ही जागा गेलेली आहे. आणि या बी या विदर्भ निर्माण महामंचामध्ये Aam Aadmi party, B R S P, Vidarbha Majha, Vidarbha Rajya Aghadi, शिवाय विदर्भ राज्य आंदोलन समिती, नागविदर्भ आंदोलन समिती, जामवंतराव धोटे विचार मंच, प्रहार जनशक्ती पक्ष, खोब्रागडे रिपब्लिकन पक्ष, असे सगळे समूहांनी आज दोन संघटना, एक संघटना एक पक्ष जॉईन होतोय. एक श्रमिक एल्गार संघटना आणि स्वतंत्र भारत पक्ष, हे दोन आज जॉईन होतात. अशी अकरा अधिक तेरांची ही मिळून ही आघाडी आहे. आणि त्या आघाडीच्या या बहुजन या जी जी आहे की विदर्भ निर्माण महामंच आहे त्याच्यानुसार यांनी आज फॉर्म भरला आहे द दशरथ पांडुरंग मडावी यांनी. आणि आमचा पूर्ण संकल्प दहाही जागा लढून संकल्प विदर्भ निर्मितीचा यासाठी ही निवडणूक आंदोलन म्हणून आम्ही लढतोय.